मतदार यादीतून नाव वगळल्यानं सातारा येथील अशोक हणमशेटे यांना संविधानानं दिलेल्या मतदानाच्या हक्कावरच प्रश्नचिन्ह उभं करण्याची वेळ आली आहे. सातारा जिल्ह्यात मतदारांची नावं मतदार यादीतून वगळली गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकारामुळे अनेक वर्षांपासून सातारा नगरपालिका, विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये मतदान करणाऱ्या अशोक हणमशेटे यांचं नाव 2023 आणि 2024च्या मतदार यादीतून अचानक गायब झालं. या घटनेमुळे त्यांच्या संविधानाने दिलेल्या मतदानाच्या मूलभूत हक्कावरच गदा आल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी तक्रार करण्यासाठी जिल्हा निवडणूक कार्यालयात गेलेल्या हणमशेटे यांना सरकारी यंत्रणेच्या अजब कारभाराचा अनुभव आला. जुन्या कार्यालयाला कुलूप लावलेलं होतं आणि नवीन पत्ताही कुठं नमूद नव्हता. मोठ्या शोधानंतर ते कलेक्टर ऑफिसमधील निवडणूक कार्यालयात पोहोचले, जिथं त्यांना साहेब बाहेर गेले आहेत असं सांगण्यात आलं. तेथील एका कर्मचाऱ्याला ईमेलद्वारे केलेल्या तक्रारीची माहिती दिल्यावर त्या कर्मचाऱ्याला इंग्रजी येत नसल्यानं त्यांना पुन्हा पूर्ण कथा मराठीत सांगावी लागली. त्यानंतर त्या नागरिकाला तहसीलदार कार्यालयात जाण्याचा सल्ला देण्यात आला. तहसीलदार कार्यालयात गेल्यानंतर त्यांना पुन्हा एकदा फॉर्म भरण्यास सांगितलं गेलं. जुन्या नोंदीचे पुरावे मागितले गेले, परंतु अधिकारी योग्य माहिती देण्यास टाळाटाळ करत होते. सेवा पंधरवडा सुरू असतानाही कार्यालयात कर्मचाऱ्यांची उपस्थिती अत्यंत कमी होती. त्यामुळं हणमशेटे यांची अशी धारणा झाली आहे की हा सेवा पंधरवडा नसून सामान्य नागरिक अडवणूक पंधरवडा आहे. या घटनेमुळं नागरिकांनी संविधानाने दिलेल्या हक्काचं संरक्षण करण्याची जबाबदारी असलेल्या सरकारी यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. मतदान करण्याचा मूलभूत हक्क हिरावून घेण्याचा अधिकार यांना कुणी दिला, असा संतप्त सवाल अशोक हणमशेटे यांनी केला आहे.
मोदी यांनी एक मतदारांचे नावं वगळणे, खोटी नावं घालणे याच्या बाबतीत एक आंदोलन सुरू केलेलं आहे.
हां. हो हो.
तर आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की तुमचंही नाव साताऱ्यामधनं वगळलं गेलेलं आहे. तर हे नेमकं काय आहे आणि तुम्ही यापूर्वी कसं मतदान केलं आणि यावेळेस तुम्हाला कसं माहिती पडलं ते सांगा.
मी 2023 आणि 2024 लोकसभा आणि विधानसभा मतदानाच्या वेळेला माझे नाव शोधण्याचा प्रयत्न केला असता माझ्या व माझ्या पत्नीचे नाव वगळण्यात आल्याचे दिसून आले. परंतु माझी मुलगी ही परदेशीय राहते, पण तिचे मात्र नाव त्या मतदार यादीमध्ये दिसून आले.
तुमचं नाव कसं का कट केलेलं आहे असं तुम्हाला वाटतं?
राहुल गांधी यांनी जी मोहीम सध्या चालवली आहे ती माझ्या बघण्यात आली, म्हणून मला कदाचित सरकारी खात्याकडून चुकून माझे नाव वगळण्यात आले असावे असे मला वाटले होते, परंतु राहुल गांधींनी जे काही केलं त्यामुळे मी थोडंसं याला मग पाठपुरावा करण्याचे ठरवले.
की म्हणजे तुमच्यासारख्या अनेक लोकांची नावं वगळली असतील साताऱ्यामध्ये असं दिसतंय.
हो, असं सांगता येत नाही, असं काही सांगता येत नाही, परंतु माझ्या एका मित्राने मला त्याच्या मुलाचं देखील नाव वगळण्यात आले आहे असे मला त्यानं मेसेज पाठवलेला आहे.
मग आता तुमचं नाव वगळलेलं आहे, आता पुढची तुमचं स्टेप काय राहणार आहे या बाबतीमध्ये?
त्यानंतर मी तहसीलदार ऑफिसला गेल्यानंतर त्यांना मी सांगितलं की माझं नाव जरा वगळलेलं आहे, तेव्हा त्यांनी मला 6 नंबरचा फॉर्म भरायला लावला, पण मी त्यांना सांगितलं 6 नंबरचा फॉर्म हा मला लागू पडत नाही, कारण का माझं वय 68 आहे आणि मी यावर्षी कित्येक वेळा लोकसभा, विधानसभा, नगरपालिकेमध्ये मतदान केलं आहे. मी काही नवीन मतदार म्हणून नोंदणी करायला आलेलो नाही.
म्हणजे तुमचं मतदान जे कट झालेलं आहे, नाव कट झालेलं आहे, हे केव्हापासून कट झालेलं आहे असं तुमचं मत आहे?
हां, माझ्या म्हणण्याप्रमाणे साधारणपणे 2018च्या नंतर बहुतेक माझं नाव कट झालं असावं असं माझा अंदाज आहे.
बरं. आता या बाबतीमध्ये तुम्ही आवाज उठवणार आहात मोठ्या प्रमाणात आणि जनतेला काय आव्हान कराल तुमच्यातर्फे?
हां, तर काय झालं की हां, मी जनतेला असं मी पहिल्यांदा.